हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि बघा मी इकडे 1.5 मीटर कपडा घेतलेला आहे, म्हणजे ब्लाऊज पीस आहे 1.5 मीटर. असं म्हणजे इतकी ती बाई जाड आहे ना, त्याच्यामुळे तिला मीटरचं ब्लाऊज काही होत नाही. मग 1.5 मीटर मला कपडा आणून देतात ते. आणि एक साथमध्ये मला असे तिने 10 ब्लाऊज शिवायला दिलेले. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आता 3 ब्लाऊज एकाच्या वर एक ठेवून कटिंग करून दाखवते. आता हे बघा 3 ब्लाऊज मी इथे घेतलेले, मीटरचे दिलेले त्यांनी. आणि बघा हे मापाचं ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला माप घेऊन दाखवते. हे बघा छातीपासून माप घेतलं तर इकडे माप येतंय 12.5 आणि एवढं फिटिंगला 2 इंच फिटिंगला आहे, बघू शकता तुम्ही. आणि याची लंबाई पण बघू शकता किती लांब आहे ते. हे बघा मी तुम्हाला लांबी पण मापून दाखवते, 16 आली, बघू शकता तुम्ही. तर इथं मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित मी पूर्ण पॅटर्न केलेलं आहे ब्लाऊजचं, पण कशी कटिंग करते मी तुम्हाला दाखवते. आणि शोल्डर मी इथं 6 घेते आणि हे पण 6.5 घेते. आणि बघा इकडे त्यांचं छातीचा भाग आला आहे एक साईडचा 12.5 आणि 2 इंच मी फिटिंगला घेते कपड्या शिलाईसाठी. आणि लांबी बघा मी इथं 16.5 आली होती ना, तर 17.5 घेते मी, 1 इंच वाढवून घेते. हे बघा हे 12.5 घेतलंय छातीचा भाग आणि 2 इंच एक्स्ट्रा घेतलंय फिटिंगसाठी. आणि इकडे बी बघा मी 12 घेते आणि 1.5 इंच फिटिंगला घेते इथून. हे बघा असं काही हे 6 घेतलं, हे 6.5 घेतले आणि एक इंचवरती याची टिक करायची आहे, राऊंड करायचा आहे असा. आणि बघा मी तुम्हाला गळा पण दाखवते किती घ्यायचा आहे. हे बघा पाठ मापते तर 5.5 येत आहे, तर मी इथं 6, 6.25 ठेवते आणि रुंदीला 2.5 घेते आणि वरून बी 2.5 घ्यायचा आहे.
मी लिहून देते इथं बघा तुम्ही. आणि हा 6 घेतलेला आहे आणि हा 2.5 घेते. बघा असं काही गोलगडा व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि हे 12 घेतलं, हे 12.5 घेतलं ना ते 12 घ्यायचं आहे. आणि मी असं पूर्ण काही पॅटर्न करून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. कारण डेली मला या कस्टमरचे ब्लाऊज शिवावे लागतात आणि डेली मला एका बाईचं पूर्ण पॅटर्न वेगळं मी फार्मा बनवून ठेवलेला आहे. ही बाई आहे स्लीव आणि ही कटोरी आहे आता, ते पण मी करून ठेवलेलं आहे. कारण प्रत्येक टायमाला मला एवढा वेळ नसतो फार्मा बनवायला. मग आम्ही डेलीचं जे कस्टमर राहतं ना त्यांचे असे फार्मे बनवून घेते, म्हणजे आपल्याला पण शिवायला टाईम मिळतो आणि काम पण कमी होतं तेवढं थोडंसं. आणि बघा मी आता असं ॲडजस्ट करून ड्रॉ करून घेते. बघा ही स्लीव 9ची घेतलेली आहे, 12ची कटोरी घेतलेली आहे. मी इथं फार्मा पहिलेच बनवून घेतला, मी तुम्हाला सांगते कारण प्रत्येक टायमाला मला एवढा वेळ नसतो. आणि बघा हे योगपट्टी ते पण मी फार्माच बनवून घेतलेलं आहे, कारण त्यांची लांबी आहे 18 लांबी आहे, इथं लिहायची मला आठवण पडली, 17 आहे पण मी 18 घेतली, 1 इंच वाढवून घेतला. त्याच्यानुसार मला हे पॅटर्न पण वाढवून घ्यावं लागतं आणि योगपट्टी पण थोडी मोठीच घ्यावी लागते. बघू शकता इकडे मी 4.5 घेतलेली योगपट्टी आणि इकडे आहे 5.5, अशी काही योगपट्टी घेतलेली आहे. आणि बघा हे पाठचा भाग झाला, हा स्लीव झाली, कटोरी झाला, योगपट्टी झाला, असं काही पूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलं आहे. आणि आता कटिंग पण करून दाखवते, बघू शकता तुम्ही. आणि बघा 3 ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही एक साथमध्ये 10 ब्लाऊज आहे माझ्याकडे आलेले आहे, पण मी आता तुम्हाला 3 कटिंग करून दाखवते. बघा हे एक आहे, हे 2 आणि हे काळं खालचं आहे 3, असे काही 3 ब्लाऊज मी एक साथमध्ये कटिंग करून दाखवते तुम्हाला. आणि चला बघा मी इकडे आता पाठचा भाग कटिंग करून घेते, मी कटिंग करून दाखवते. बघा असं काही आपली पाठ आता कटिंग झालेली आहे आणि गळा पण मी तुम्हाला कटिंग करून दाखवते, बघू शकता तुम्ही. गोल असा गळा आलेला आहे मस्त. बघा आता 3 मध्ये झालेले आहे कटिंग, कटोरी कटिंग करते.
तीन ब्लाऊज आहे त्याच्यामुळे कैचीला पण थोडंसं कापायला हे होतं आहे, कारण सिंगल ब्लाऊज पटापट कापलं जातं, कैची जास्त चालत नाही जाड कपडे झाले की. आता स्लीव पण कटोरी पण कटिंग झाली. कापायला खूप हे होतंय का. हे बघा आता हे पण मी कट करून घेते, झालंय बघू शकता तुम्ही. आणि आता स्लीव कट करून घेऊ. हे स्लीव मी इथं मला आहे ना वाढवायची होती थोडीशी, 1 इंच वाढवायला सांगितलं होतं त्यांनी, म्हणून मी डबल लाईन ड्रॉ झाली माझ्याकडनं. स्लीव पण कटिंग झाली. आणि आता योकपट्टी पण कटिंग करून घेऊ. बघा आता पूर्ण काही ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. मी तुम्हाला बघा तीन ब्लाऊज एकदम वेगळे वेगळे करून दाखवते. हे बघा, हे 1 नंबर, हे 2 नंबर आणि 3 नंबरचं ब्लाऊज सेम एकाच याचे ब्लाऊज. योकपट्टी आहे, हे बघा याची पण योकपट्टी, याची पण योकपट्टी आहे. स्लीव आहे बघा तुम्ही, तिघांची स्लीव वेगळी वेगळी करते. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ब्लाऊज कटिंग कटोरी ब्लाऊज कटिंगचा आहे ते नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. आणि बघा व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. सॉरी इकडे ठेवायचं आहे ते. आणि बघा तिघं ब्लाउजांची कटिंग झालेली आहे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.